Sharad Pawar गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी Mahad मधील Chavdar Tale वरती मनुस्मृती याचं दहन केलं आणि याच आंदोलनादरम्यान आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याकडनं अनावधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा असणारं पोस्टर फाडलं गेलं. त्यामुळे महाराष्ट्र राज्यामध्ये BJP ही आक्रमक झालेली आहे. महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी भारतीय जनता पार्टीने ठिकठिकाणी आंदोलन केलेलं आहे. आज मुंबईतील Dadar परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी Jitendra Awhad यांचा निषेध करत आंदोलन केलं आहे.
अरे मागून घ्या ना रे,
ज्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकर
नाही बसणार, नाही बसणार.
बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, जितेंद्र आव्हाड सारख्या नालायक माणसाने राजकारण करता करता बाबासाहेबांचा प्रतिमा असलेला फोटो फाडलेला आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी Mahad मधील Chavdar Tale वरती manusmriti दहन केलं आणि ही manusmriti दहन करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा असणारं पोस्टर फाडलेलं आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी राज्यामध्ये आक्रमक होताना दिसते आहे. हे दृश्य Dadar परिसरातील आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधामध्ये आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. हे दृश्य Dadar स्टेशन परिसरातील आहे. या ठिकाणी मुंबई पोलिसांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना अटक केलेली आहे. हे तुम्ही दृश्य बघू शकताय, ज्यांची धरपकड आता मुंबई पोलिसांकडून सुरू आहे.
पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा मुर्दाबाद, मुर्दाबाद! Jitendra Awhad मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! Jitendra Awhad मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद!
परिसरामध्ये आमदार Jitendra Awhad यांच्या विरोधामध्ये आंदोलन केलं आणि या आंदोलनादरम्यान मुंबई पोलिसांनी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना अटक केलेली आहे. या आंदोलनाची दखल महाराष्ट्र शासन कशा प्रकारचं घेतं हे सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मी Gunwant Dangar, DRV news, Mumbai.